मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय चांगली माहिती आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता मिळत आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सातव्या हप्त्याचे पैसे टाकण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाही त्यांनासुद्धा पैसे देण्यात येत आहे. परंतु काही महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांचे बंद होणार आहे. तर याचे कारण काय आहे? कोणत्या बहिणींचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे आणि कोणत्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे येणार नाही आणि कोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा करण्यात आले आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अर्थ विभागाकडून महिला व बालविकास विभागाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याकरिता निधी देण्यात आलेला आहे आणि आता पात्र असलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची सुरुवात झालेली आहे आणि 26 जानेवारीच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता जमा होऊन जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. परंतु आता या ठिकाणी असे आहे की ज्या महिलांची पात्रता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची नाही अशा नियमबाह्य महिलांनीसुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहे. तर राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही गरीब परिवारातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन सक्षम बनविण्याकरिता सुरू केलेली आहे आणि म्हणून ज्या खऱ्या गरजू महिला आहेत त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. याकरिता सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे. म्हणजेच हे क्रॉस व्हेरिफिकेशन करून ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज केलेले आहे, म्हणजेच पात्रता नसताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि ज्या खऱ्या गरीब महिला आहे, गरजू महिला आहे, अशाच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ सुरू राहणार आहे. आता डिसेंबर महिन्याचे पैसे ज्या महिलांना मिळालेले नाही तर त्यापैकी ज्या महिलांचे अर्ज निकषाप्रमाणे भरलेले असतील, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता त्या महिला पात्र असतील, तर त्यांना डिसेंबर आणि जानेवारी असे 2 महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. परंतु ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वगळण्यात येणार आहे.
आणि यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सरकारने गरजू महिलांकरिता सुरू केलेली आहे आणि खऱ्या गरीब परिवारातील महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा याकरिता सरकारने सर्व महिलांना आवाहन केलेले आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाही, नियमबाह्य अर्ज केलेले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्व नियमबाह्य महिलांनी स्वतःहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा असे आवाहन सरकारकडून करण्यात आलेले आहे. आता कोणत्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये पात्र नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, ज्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी नाहीत म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहत नाही, ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरीवर आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात आणि ज्या महिलांचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम नाही, म्हणजेच बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव यामध्ये डिफरन्स आहे, अशा सर्व महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आहे. आणि म्हणून अशा सर्व महिलांना आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा स्वतःहून लाभ सोडावा. याकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशनसुद्धा सुरू झालेले आहे. आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिलांची पात्रता असेल, म्हणजेच निकषाप्रमाणे ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहे, यापुढे त्याच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू राहणार आहे. अशा सर्व पात्र महिलांना जुलै ते डिसेंबरपर्यंतचे पैसे म्हणजेच योजनेचे 6 हप्ते मिळालेले आहे. आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा 7वा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले असतील त्यांनी व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ज्या महिलांना अद्याप पैसे आले नसतील जानेवारी महिन्याचे पैसे, त्यांनी व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे. योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट पुढेही तुम्हाला अशीच मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.